गेले 14 वर्ष म्हाडाच्या रिडेव्हलपमेंट प्लॅनमध्ये टायकून बिल्डरने ही घरं तोडली, घराच्या बाहेर लोकांना काढलं आणि 3 वर्षामध्ये घरं देण्याचं आश्वासन दिलं आणि गेले 14 वर्ष अजूनही यांना घर दिलं नाही. घराचं भाडं देखील अनेक महिन्यांचं बाकी आहे. त्याचबरोबरीने यांना अंधारात ठेवून, जे रहिवासी आहेत त्यांना अंधारात ठेवून चुकीच्या पद्धतीने त्यांची जागा बँकेकडे मॉर्गेज केली, बँकेकडनं कर्ज घेतलं 318 कोटीचं. त्यानंतर 150 जणांची बुकिंग त्यांनी 400 जणांची बुकिंग घेतली. 400 जणांनी बँकेचं लोन केलं, त्यांचे हप्ते बिल्डरच्या अकाउंटला जमा झाले, बँकेत जमा झाले आणि बँकेतनं त्या सेलेबलचे पैसे बिल्डरच्या अकाउंटला जमा झाले. जवळजवळ 150 कोटी सेलेबलचे आणि HDFC बँकेचं 318 कोटीचं कर्ज, हा सगळा त्यांनी घोटाळा केलेला आहे. इतके वर्ष इतके पैसे येऊन देखील बिल्डिंग त्यांनी कोणतीही पूर्ण केली नाही. इथं फक्त आम्ही एक शांतीदूत म्हणून बसलेलो आहोत. एकच 712 फ्लॅटपैकी 6 बिल्डिंगपैकी एकच बिल्डिंग की ज्यांचे फ्लॅट आहेत 185, आणि ते पण का तर पहिल्यांदा कुठेतरी सोसायटी ही जी फॉर्म झाली, ही सोसायटी फॉर्म झाल्यावरती त्यांनी बिल्डरला जाब विचारायला सुरुवात केली आणि त्याबरोबर मी व्यक्तिशः आणि आमचे ॲडव्होकेट आदरणीय पौळ साहेब आम्ही सपोर्ट केला आणि त्यामुळे थोडीशी जरा गती आली आणि त्यामुळे आता विधानसभेमध्ये विषय झाला, राज्यमंत्र्यांच्याकडे बैठक झाली, पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे, आम्ही कोर्टामध्ये लढतो, आम्ही बँकेच्या कोर्टामध्ये लढतो. आज एवढी सगळी लढाई लढत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य हे शासनाकडनं आणि प्रशासनाकडनं देखील मिळत नाहीये. म्हणून शासनाला पण आणि प्रशासनाला देखील जाब विचारण्याकरता आणि आम्हाला आमची हक्काची घरं मिळण्याकरता आणि ज्यांनी घोटाळा केलेला आहे, मग कोणी सोसायटीचे सदस्य असतील, सोसायटीचे पदाधिकारी असतील किंवा बिल्डर असेल, अधिकारी असतील, बँकेचे अधिकारी असतील, या सगळ्या जणांनी मिळून या गरीब लोकांची घरं ही घरं देतो म्हणून सांगितलं आणि घरं बनवून दिली नाहीत. आणि कुठेतरी पोलिसांना मॅनेज कर, कुठेतरी म्हाडाला मॅनेज कर, कुठेतरी रजिस्टरला मॅनेज कर, कुठेतरी कॉर्पोरेशनला मॅनेज कर, कुठेतरी कोर्टाला मॅनेज कर, अशा प्रकारची प्रवृत्ती बिल्डरची आणि त्याला सपोर्ट करणारे काही तथाकथित काही राजकारणी देखील आहेत. त्यांचा मी निषेध करतो या ठिकाणी की जे राजकारणी, जे लोकप्रतिनिधी बिल्डरला मदत करतायत त्यांनी या सर्वसामान्य जनतेला मदत करायला पाहिजे होती, त्यांनी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायला पाहिजे होतं. ते येत नाहीयेत. का येत नाहीयेत? जनता त्यांना विचारेल, समाज त्यांना विचारेल, ते उत्तर देतील तिकडे. म्हणून आज या सगळ्या गरिबांना न्याय मिळावा याकरता आमरण उपोषण, साखळी उपोषण नाहीये, बसलोय, उठलोय, खाल्लोय, प्यायलो असं नाही. आमरण उपोषण, पाण्याचा एक थेंबही मी या ठिकाणी घेणार नाही हा संकल्प केलेला आहे. मीच नाही, माझ्याबरोबर जे सगळे सहकारी बघा किती वयस्कर आहेत, वयाने जास्त असले लोक आजारी आहेत, बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, बायपास सर्जरी झालेली, असे ज्येष्ठ नागरिक देखील आज या उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. का तर त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्याच्याकरता हे आज आमचं आमरण उपोषण आहे. बघा, आतापर्यंत बिल्डरने हेच केलं, सोसायटीतल्या काही मेंबरला हाताशी धरायचं आणि सरकारच्या विरोधामध्ये सरकारच्या कडे जायचं, ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट करायचा खोट्या पद्धतीने. या सोसायटीवरती पण ॲडमिनिस्ट्रेटर अपॉइंट केला होता त्यांनी, त्याच्यावर स्थगिती आणली. आम्ही लढलो, आमचे पोळसाहेब लढले, सुप्रीम कोर्टातले जजमेंटचा अहवाल दिला, तिथे हवाला दिला आणि त्याच्यामुळे स्थगिती उठली. आता आम्हाला आंदोलन पण करता आलं नसतं. आम्हाला बडतर्फ सदस्य, बडतर्फ सदस्य अशा प्रकारची हिणवत होते. खरं तर हा बिल्डरला काढून टाकलेला आहे. पटेलला पण बहुमताने सोसायटीने, सोसायटीला सर्व अधिकार आहेत, सोसायटी सुप्रीम पॉवर आहे. या सोसायटी आमचे शांतिदूतची सोसायटी असून दे, पटेलच्या संदर्भातली सोसायटी असून दे, या दोन्ही सोसायटीला बिल्डरला काढून टाकलेला आहे. त्यांना बिल्डिंग बांधायचा अधिकारच नाहीये. आम्ही आता गव्हर्नमेंटनी बिल्डिंग बांधून द्यावी किंवा सरकारने आम्हाला परवानगी द्यावी की आम्ही नवीन बिल्डर अपॉइंट करू किंवा सेल्फ डेव्हलपमेंट करू, अशा प्रकारचे जे पर्याय उपलब्ध आहेत त्या पर्यायाच्या दृष्टीने आम्ही जातो. आम्ही तर ठराव केलेला, आम्ही तर दोन्ही बिल्डरला काढून टाकलेला आहे, पटेलला पण काढून टाकलेला आहे, टायकूनला पण काढून टाकलेलं आहे. ते आता ते बिल्डर नाही आहेत, त्यांना काढून टाकलेले बिल्डर ते आहेत. त्यांनी स्टे घेण्याकरता गेले कोर्टामध्ये आमच्या या ठरावाला, पण त्यांना कोर्टाने स्टे नाही दिली. थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची लढाई आमची सुरू आहे.
या ठिकाणी DCP office समोर माजी आमदार नरेंद्र पवार यांनी खोटेपणाचा आव आणून या ठिकाणी उपोषणाचा जो काही अवलंब करून या म्हाडाच्या न्यासामधील असंख्य ज्या सोसायटी आहेत त्यामधील एकच सोसायटी त्याला गळाला लावून एवढ्या 1300-1400 लोकांचं या ठिकाणी नुकसान करण्याच्या हेतूने हा उपोषणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याला रोख प्रत्युत्तर देण्यासाठी आमचे हे इतर सोसायट्यांचे 19 सोसायट्यांचे या ठिकाणी रहिवासी आहेत. काही लोकांना आम्ही वेळीच मेसेज पाठवू शकलो नाही, त्यामुळे आज तुम्हाला ही गर्दी कमी दिसते. आम्ही आता याच्या पुढे तुम्हाला पूर्वनियोजित कळवू. आमचा पत्रकार यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे. पत्रकार ही देशाची चौथा स्तंभ आहे. तुमच्या जीवावर या देशातलं सर्व अर्थकारण, राजकारण, समाजकारण सर्व काही चालतं.
मुद्दा.
आमचा जो मुद्दा आहे आज या ठिकाणी, हा जो आम्ही निषेधासाठी हा जो प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाचा उद्देश एवढा आहे की सुपारी घेऊन ही दलाली करणाऱ्या या दलालापासून आमचा प्रोजेक्ट वाचवा.
त्यांनी तुमच्यावर आरोप केला, तुम्ही बिल्डरांची वकिली करता.
आम्ही वकिली जर करत असू तर आम्ही या ठिकाणी काही कागदपत्र, त्यांचं हे ऑफर लेटर आहे नरेंद्र पवारांनी दिलेलं,
ते ऑफर लेटर आहे स्वतःला प्रोजेक्ट मिळावा यासाठी.
आणि हा प्रोजेक्ट आपल्याला कसा मिळेल या हेतूने केलेला हा खेळ आहे. यानंतर आम्ही त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारतोय, त्या प्रश्नांची त्यांनी आमच्या समक्ष यावं आणि आम्हाला उत्तरं द्यावीत आणि आमच्यावर जे आरोप करतायत या आरोपाचं त्यांनी खंडन करावं. आमच्या इतर आलेल्या आणि आमच्या टायकूनच्या अधिपत्याखाली डेव्हलप होणाऱ्या सर्व सोसायट्यांचे पदाधिकारी रहिवासी या ठिकाणी आले.
सर, माझं नाव जितेंद्र सोनवणे. मी हा जो नरेंद्र साहेबांना आमच्यामध्ये शांतीदूतमध्ये यायचं होतं, हा पूर्वनियोजन खेळ होता, हे त्याचा पुरावा आहे. त्यांनी आमचे जे आता सध्याच्या कमिटीचे अध्यक्ष आहेत अमित सत्यवान वाघमारे आणि शिवाजी आप्पाजी उगाडे, आताचे ते खजिनदार आहेत, त्यांचे फॉर्म बाद झाले होते. त्यांचे फॉर्म त्यांनी म्हाडा ऑफिसमध्ये नरेंद्र पवार साहेबांनी फोन केला, याची तुम्ही शहानिशा करू शकता. आणि त्यांनी म्हाडा ऑफिसमध्ये हे फॉर्म भरलेत पूर्णपणे प्रेशर देऊन आणि पूर्वनियोजन गेम आहे हा. या सर्व 5 प्रश्न आहेत, हे कॉपी मी तुम्हाला देतो, हे तुम्ही प्रश्न विचारा, कारण तुम्हाला भरपूर काम आहे. आणि पूर्ण नियोजन गेम आहे हा. पूर्व नियोजन गेम करून शितोळे साहेबांना हॅरेस्ट करणे, टायकून प्रोजेक्टला कसे झोपणे, त्यांच्या पाठी जो कोण त्यांच्या पाठी जो दुवा आहे त्यालाही कळायला पाहिजे. भाऊ, तू पण त्या एरियामधलाच होतास, तू पण विचार कर, आज आम्ही बेघर झालेलो आहे. आज तो विकासक गेल्यानंतर कोण आम्हाला, आणि जर नरेंद्र साहेबांकडे ठामपणे कोणता विकासक असेल त्यांनी घेऊन यावं, आम्ही शितोळे साहेबांच्या पाया पडू आणि बोलू, साहेब बाहेर निघा, तुमचे पैसे घ्या, हा व्यक्ती आम्हाला घर बांधून देतो. तुम्ही त्यांनी शितोळे साहेबांनी पहिल्यापासून कसं काम केलंय, आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर गेले. 10 वेळा साहेब लोकांची बदली झाली असेल तर त्यांनी सांगितले, आम्हाला घेऊन गेलेले आहेत.
आता या ठिकाणी उपोषण.
आमची एवढीच भूमिका आहे का विकासकाविरुद्ध कुठलाही गुन्हा दाखल होऊ नये आणि हा विकासक योग्य आहे, त्यांचे सर्व प्रयत्न आम्ही बघितलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं शेवटच्या टप्प्यात काम आहे, ते खूप त्रास देतात ते आणि आमचं प्रकल्पाचं काम सुरू होतंय.
आमच्या प्रकल्पाचं काम सुरू होत आहे.
तर ते नरेंद्र पवारांना हे आहे त्यांच्या मिसेसच्या नावाने श्रेय घ्यायचंय, प्रोजेक्ट पूर्ण करायचंय. त्यांना इलेक्शन जवळ आलंय, पण इलेक्शन नाही, ते एक सुपारीबाज व्यक्ती आहे, त्यांना प्रोजेक्ट पूर्ण पाहिजे, पैसे कमवायच्या हिशोबाने ते बोलतात.